हे घे धोतर, कुठं बी फाटलं नाही बघ, फक्त जुनं आहे.
वय वय वय, द्या ही घ्या परत.
काय देणार सांग? धोतरावर परत
अलीकडे धोतर मिळत्यात कुठं?
आ?
समदा पॅन्टीचा जमाना आलाय.
होय. भांडी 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 भांडी.
ओ ओ भाई, राम राम.
तुम्ही मेले.
हरण
आऊ!
पम पम पम.
तुम्ही इथं मी
तुमची बॉडी म्हणजे एकदम युजफुल आहे. हा? मारायचं कुठं?
आ?
औषध औषध कुठं मारायचं?
औषधवाले, पेस्टिंग वाले.
हा हा. हो बाई, या पॅन्टीवर काय देणार?
मी आले. काय ह्याच्यावर वाटी?
वाटी लहान का मोठी?
होय. छोटी.
छोटी म्हणजे माझ्यावाली.
होय
तुपाची तुपाची.
होय होय.
हरण.
हरण. भांडी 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 भांडी. बाईसाहेब, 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 हे बघा भांडी जुन्या कपड्यावर.
छान आहे तर. अगं ही परत तर केवढी मोठी आहे. साहेबांच्या सुटावर मिळाली काय?
सुटार तर नुसता एक चमचाच देत होती.
होय.
जोडीला तिला धोतर दिलं तवा एवढी सगळी भांडी दिली तिने.
<laughs>
ते खुटीवरचं धोतर नाही का दिलं?
धोतर दिलं.
हा, जुन्या रे
कुठे धोतर दिलं? अरे बाप रे माझ्या देवा, आता मी काय करू?
काय झालं?
अगं ते धोतर का दिलंस? ते धोतर म्हणजे साहेबांना जीव की प्राण. आता मी काय करू? माझा जीव घेतील का आता?
साहेबांचा जीव धोतरात?
होय होय ग, काय सांगू मी आता?
मला माहितीच नव्हतं,
अगं मी तुला सांगायला विसरले ग.
पण मी चुकीनं दिलं,
आता मी काय करू?
काय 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 एवढी गडबड काय?
मला माहित नव्हतं. धोतर, साहेबांचा जीव धोतरात
अरे साहेबांचं धोतर ना भांडीवालीला दिलं.
धोतर गेलंय ना, मग त्याच्यामध्ये एवढं दुःख करायचं काय कारण आहे? एवढं काय घाबरलाय? धोतर मिळेल,
मिळेल
मिळेल.
धोतर मिळणार.
मिळणार.
तुझ्या तोंडात गुळाची ढेप पडो.
माझ्या तोंडात माती पडू दे पण धोतर मिळणार.
मिळणार कस?
हा, मला सांगा, तुमच्याकडे पोपट आहे का?
जय पोपट, काढ भविष्याचा पट. हा चल बेटा, अंदर अंदर चल. हा संकट तुझं टळत नाही, सूर तुझा जुळत नाही, गेली वस्तू मिळत नाही.
हा, मिळत नाही खरं आहे, पण त्याचं काय आहे, तुम तुमचं बोलणं आम्हाला कळत नाही ना.
नाही.
आमचं आम्हाला झालंय थोडं.
अरे थोडा म्हणजे थोडा नसता, गाढव म्हणजे घोडा नसता. थांब, तुला उपाय बिनतोड देतो, नशिबाला जोड देतो, सुट्ट्या नसतील तर मोड देतो, टाक पैसा.
टाक पैसे, पैसे आहेत का?
टाक पैसे.
हा.
अरे तुला पैशाची फिकीर पडली, आम्हाला धोत्राची चिंता पडली.
हा.
धोतर नाही मिळालं तर तोंड दाखवायला जागा राहणार नाही आम्हाला.
मार्ग तुला नवा देतो, रामबाण दवा देतो, चढ दिशी सांग पोपटाला अकरा रुपये कवा देतो.
अकरा रुपये?
अकरा रुपये
आता देतो, आता देतो, आता देतो.
पैसे मोजीच द्या.
अकरा रुपये. हा,
हे घ्या.
अकराच क्षण मध्ये किती गेले, सगळे मोठे महाग झाले.
मग
तुझ्या हातात पैसे आले पण आजच्या एकवीस झाले बाबा, एकवीस दे.
अकराचे एकवीस
हा
एकवीस.
वाढत चाललंय, वाढत चाललंय. आहे तुम्ही भविष्यवाले आहे का आरटीओ मध्ये कामाला होता?
हा
होय.
पहिले धोत्राला सांगा, धोत्राचं.
पुलाखाली सौदा झाला, बोहारने ऐवज दिला, धोतर घेऊन पैलवान गेला, लवकर जाऊन पकड त्याला. तो बघ, जय पोपट.
आ, ते ते- तेच धोतर.
हा हा तेच तेच आहे, अगदी तेच.
चल चल.
शाबास, तुम्हाला मानला मानलं तुम्हाला.
हा अरे एकदम असं उठू नकोस, बाळासारखा सुटू नकोस, पैसे दिल्याशिवाय माझ्या पोपटाजवळ उठू नकोस. दे पैसे.
आ?
दे पैसा.
हा
अरे पोपट सारी मेहनत करतो, चिट्या उचलतो न सांगता, आणि तुम्हाला जर भविष्य कळतं तर रस्त्यावर का भीक मागता,
हा हा अरे
का?
का मागता?
अरे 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 अरे
होय.
मायला
अरे
चल चल,
तुझ्या तुझ्या हे घ्या अकरा रुपये घाल तुझ्या
काय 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 माणसं आहेत. अरे.
चला लवकर.
धोत्रात.
<laughs> काय मस्त धोतर मिळालं जम्मा. अरे तुला तुला काय बघून चालता येतं का नाही?
तुझं डोळं फुटलं काय?
अरे तुला झुरळासारखा चिरडून टाकीन.
झुरळासारखं चिरडून?
हा,
हो पैलवान, झुरळा चिरडीत नाहीत. झुरळा सांगू नका, आमचं सारं आयुष्य झुरळात गेलंय.
हा
एका झापडीत उलटा पालता करीन.
हा हा हा
तू मला पाडणार, तू मला पाडणार.
हो बांधणार.
होय.
हो हो
मग हो जाऊ दे आता. हा हो जाऊ दे आता.
हा म्हणजे काय होऊन जाऊ दे, पैसे लाव ना, लावा
हम्म. तू
पैस पैस.
पैसे.
काय म्हणशील ती पैज?
म्हणशील ते.
हा म्हणशील ती पैज.
समजा मी तुम्हाला पाडलं
हा.
पाडलं
तर तुम्ही सगळी कापडं काढून मला द्यायची, कबूल?
हम्म. धोत्रा सहित.
धोतरा
कबूल.
हा, आता तुम्ही बोला.
आणि म्या जर तुला पाडलं
हा
हा पाडलं
तर तू सुद्धा अंगावरची कापड सगळी दिली पाहिजेस मला.
म्हणजे ही कापड तुम्हाला द्यायची,
हा हा हा, हा पॅन्ट सहित
हा हा चल हो जाऊ दे,
दोघांची कापडं दिली,
दिली.
चल हो जाऊ दे, हो जाऊ दे.
तयार.
शाबास. अरे मार का हलवतोस? अरे मार का हलवतोस?
हा मी काय पण हलून तुला काय करायचंय?
आता मी तुला धावतोच.
हे काय
हे गुरुचा गंडा.
आता तुझा गुरु काय आणि माझा गुरु काय एकच आहे का नाही? शाबास, जरा मला पाया पडू दे.
हा पड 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 पड.
नीट उभा राहा, नीट उभा राहा असा. हा जय भवानी, जय भवानी.
या आली, या आली,
हाय तुझ्या
आली, पडलो, आली रणीचा खेळा, रणीचा
किती जीव घेईल रडी पिढी काय नाही. पडला का नाही?
हा,
पडलो,
कापड काढतो का नाही?
काढतो
पहिलं धोतर धोतर.
हा धोतर
हा
पर एका अटीवर आडोशाला दाम काढणार मी कापड.
काढतो. आडोशाला बाबा, आडोशाला आडोशाला काढतो.
हा, मग उठ उठ
उठ
पर अगोदर तू उठ की रे बाबा, त्याशिवाय मला कसं उठता येणार?
तू, मला उठायला सांगतो,
हा
उठ की,
माझ्या उठण्यावर जाऊ नको, तू उठ पहिला.
हाय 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 हाय.
हो झालं, हो मला उठायला कसलं पोत आहे.
उठ उठ.
उठ.
आता जरा मागं व्हा, मी काढतो म्हणतो ना.
हा तर काय काय लवकर, एवढं एवढा कशाला असतोस पण.
जातो बघा, काय दिसत नाही.
हा दे इकडे लवकर दे.
हा शर्ट असा
धोतर धोतर धोतर
हे घे, हे घे. धोतर धोतर दे पहिला.
रडीचा काय कधी खेळणार नाही. हा.
धोतर.
वा वा वा.
पाया पडतो, जावं की आता.
बरं चल लवकर तू.
चला आता धोतर मिळाले.
धोतर हे धोतर धोतर
काय झालं यांना?
केस कोमामध्ये गेलेली आहे, म्हणजे बेशुद्ध झालेली आहे.
म्हणजे काय झाले?
हे सारखं धोतर धोतर काय करतायत?
धोतर.
अहो यांचं धोतर कुठेतरी हरवलंय.
मग हा धोत्र्या रोग आहे.
म्हणजे काय?
म्हणजे आता याला एकच इलाज आहे, देवावर विश्वास ठेवायचा आणि बॉडी हलवायची.
आई गं.
बाईसाहेब धोतर मिळालं.
शेठ धोतर.
हा
यांना काय आलं?
अरे उठलं चार आडवे मला दारू पिऊन आले असतील दुसरं काय.
अरे वा, धोतर मिळालं. वा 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 वा. अरे वा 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 हे र- वा राजा राणी, अरे तुम्ही माझा धोतर नाही, माझा प्राणच परत आणलाय. वा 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 वा. तसं मी म्हटलेलंच आहे, नष्टम भवती प्रॉब्लेमम कष्टम सर्वही धोत्रस्य कृपा सर्वम शुक्ल काष्टम जळे जळे.
बरं झालं बाया, तुम्ही होता म्हणून धोतर मिळालं.
काय तर
पण मला हे कळत नाही, असं काय आहे त्या धोतरात?
काय धोत्रामध्ये हे धोत्रामध्ये बुद्धिमत्ता असते.
हा
हा म्हणूनच बघ ना, मोठमोठे लोक जे धोतर नेसत होते ते उगाच नाही, बुद्धिवान होते म्हणून.
हा हा
हा टिळक, आगरकर, सावरकर, बापूजी हे सगळे धोतरवाले, हे सगळे गेले आणि त्याच्यामागे धोतर गेलं, धोतर गेलं आणि बुद्धिमत्ता गेली.
होय की गेले.
आता फक्त रिकामी डोकी राहिल्यात नुसत्या टोप्या घालायला. त्यांच्या मायला मी त्यांच्या तुला नाही एकदा प्रभूवाल्याला बोललो बिनडोक साले.
मी मी काय केलं? <laughs> पण काय हो, धोत्रात जर बुद्धी असते तर मग तुम्ही का नेसत नाही धोतर?
हा हो धोतर नाही म्हणजे धोतर म्हणजे हे पॅन्ट आहे नाही का, धोतर आम्ही नेसत नाही म्हणजे काय, आमच्या आजोबाने आम्हाला शपथ घातली.
का म्हणून?
खबरदार
साव
नाही, असे आजोबा आमच्या बापाला बोलले होते.
हा
हा धोतर नेसायचं नाही, कारण असं आहे की आमच्या आजोबाच्या धोतरामध्ये एक नाग होता, अस्सल नाग.
का म्हणून? नाग
हा मग जीवन नाग धोतरात तीन दिवस.
चावला नाही?
हा चावणार कसा, धोतर खुंटीवर होत, चावणार कसा?
हा
<laughs> तरी आजोबांनी शपथ घालून ठेवली की धोतर नेसायचं नाही, हाफ पॅन्ट घालायची.
होय.
आणि म्हणून तीन पिढ्या हाफ पॅन्ट चालू आहे. मग ही हाफ पॅन्ट खरं म्हणजे ही हाफ पॅन्ट आमच्या घराण्याची आहे, पण आता काय काय लोक कॉपी करतात हा प्रश्न वेगळा.
हा हा
पण ही पॅन्ट आमच्या घराण्याची. पण पॅन्ट जरी किती चांगली असली ना तरी धोतराची मजा नाही, धोतर सगळ्यात श्रेष्ठ.
हा ते सगळं खरं आहे, पण आमच्या साहेबांच्या धोत्रात असं काय आहे?
हा जादू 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 म्हणजे सगळा व्यापार.
जादू?
अगं अख्खा व्यापार धोत्रावरच चालतो.
हा होय,
धान्य बाजार धोत्रावर, कपड बाजार धोत्रावर, भाजीपाला, कांदा बटाटा.
धोत्रावर धोत्रावर धोत्रावर.
काय हो, कुठे शिकलात हे सगळं?
हा, आजोबांच्या जवळ.
हा
आमच्या आजोबांनी शिकवलं. आजोबांनी सांगितलं की धोत्रामध्ये बाजार असतो आणि पॅन्टीमध्ये आजार असतो.
हा
तो बी साधा नाही, एड्स.
आजार? हा ए
एड्स, हा एड्स म्हणजे एड्स म्हणजे एड्स म्हणजे मोठा आजार.
एड म्हणजे? हा होय का?
हा, आणि आमच्या आजोबाच्या भरोशावर तुकाराम महाराजांनी सांगितलंय की सगळ्यापेक्षा आहे थोर माझ्या सासरचं धोतर.
काय? हा.